जगाला पाहण्याआधीच एका गोंडस दीड वर्षाच्या बाळाचा करुण अंत झाल्याची धक्कादायक घटना शहरातील काही अंतरावर असलेल्या सुकडी या गावात घडली आहे. तेवीस फेब्रुवारीला दीड वर्षाच्या बाळाला आईने पाळण्यात टाकले. काहीच वेळाने अचानक बाळ पाळण्यातून जमिनीवर कोसळल्याने रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
लहान मुलांना झोपविण्यासाठी आई त्याला पाळण्यात टाकून झोके देत असते. ही परंपरा अनेक वर्षांपासून सर्वत्र सुरू आहे. मात्र लहान बाळाला पाळण्यात झोके देताना त्याच्यावर तितकेच लक्ष देणे गरजेचे असते. नाहीतर नजर हटी दुर्घटना घटी अशी वेळ येऊन आई वडीलसह नातेवाईकांवर पश्चातापाची वेळ येत असते. अशीच दुर्दैवी घटना अमरावती शहरातील काहीच अंतरावर असलेल्या सुकडी या गावात शुक्रवारी तेवीस फेब्रुवारीला घडली. दीड वर्षाच्या बाळाला आईने पाळण्यात टाकले आणि काहीच वेळात तो पाळण्यातून अचानक जमिनीवर पडला. त्याला तात्काळ खासगी रुग्णालयात नेऊन नंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सारंग संतोष चौरे असे दगावलेल्या बाळाचे नाव आहे. या घटनेने त्याच्या कुटुंबात दुःखाचे वातावरण पसरले आहे.